महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण सध्या आरक्षणाच्या आंदोलनानं ढवळून निघालेलं आहे जरांगे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करतायत तर ओबीसींचा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायला विरोध आहे लक्ष्मण हाकेंनी त्याविरोधात आठ दिवस उपोषण केलं आरक्षणाचा हा वाद आता वेगळ्या पातळीवर पोहोचलेला आहे आंदोलनाचा स्टेज आणि टीव्ही स्टुडिओ पर्यंत मर्यादित न राहता हा वाद शाळांपर्यंत लहान मुलांपर्यंत पोहोचलाय त्यांच्याही तोंडी आता नेत्यांची भाषा आली आहे वर्गात एका बाकावर बसणारे आता जाती जाती वाटले जात आहेत मैत्री तुटते न्यूज एटीन लोकमतचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी हाकेंच्या आंदोलनात आलेल्या लहानग्या मुलींशी संवाद साधलाय ऐका या मुली नेमकं काय म्हणतायत

काय म्हणणे माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिलेले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षण देत होते तेव्हा का नाही घेतलं मग तेव्हा म्हणले होते ना तुम्हाला देतो ते आरक्षण तेव्हा नाही घेतलं मग आता असं का, का की ओबीसी तुम्ही भाटल्याला टाकवडून घ्यायला लागले कारण ते त्यांच्या लेकराचं पात मग आम्ही पण आमचे पण मम्मी पप्पा त्या लेकराचं पात असेल ना बाबा त्यांचे पण स्वप्न आहे त्यांना पण पुढे शिकायचं यांना पण वाटतं आमची पण लेकर आहे आम्हाला पण शिकायचं मला वाटतं कीर्तन काय मृतुंग अरे असं काय त्यांनी काय ते, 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 ते मोर्चा केला होता यक्कर मध्ये शेतामध्ये तेव्हा पण लोकांना आम्ही जेव घातलं पाणी पिऊ घातलं ते का ते बघून समजलं त्याला त्यावेळेस काऊ जेव घातलं मराठा मग आम्ही त्यावेळेस जेव घातला कमू की आम्हाला बाबा आले बाबा एवढं ऊन होत की त्याला ना आम्ही त्याला ना जेवायला तेवढा फायदा केला मग आता का म्हणून त्याला ओबीसी तुम्ही का लागत म्हणजे आरक्षण त्याला तेव्हा देत होते त्याच्या आरक्षणाला विरोध आहे तुमचा आमचा विरोध ओबीसी तुम्ही देऊ नका म्हणणं आहे का विरोध आरक्षण म्हणजे ओबीसी तुम्ही देऊच नका कारण ओबीसीला ओबीसीला धक्का लागला असते आरक्षण भेटलं आरक्षण त्याला काय म्हणजे ओबीसी तुम्ही कसं मिळणार त्याला भेटलं भेटून द्या आमचं घ्यायचं नाही त्याला घेऊन द्या ना घ्यायचं तुमचं घ्या आमचं म्हणणं केलं नाही पाहिजे तुम्हाला घ्यायचं ना तुम्ही घेऊ नका जर करायचं काहीतरी करू ना आम्ही आता नाही आम्ही तेव्हा शांत बसतो आता आम्हाला घर नका आमचं आरक्षण धक्का लागणार आहे मग तेव्हा आम्हाला तुमचं आरक्षण धक्काला लागणार लिहून द्या आम्हाला हे साहेब एवढं उपोषणाला बसले त्यांना त्यांचं

बोलायला सांगितलं नाही आम्ही काढला माझ्या ओळखीच्या नाटक घेतलं होतं की आरक्षण नाही मुलं रडत होते नाटक घेतलं होतं पण त्यांना आरक्षण नव्हतं याच्यावर नाटक होतं पण माझी बहीण पण आता बारावी ला तिला पण अभ्यास करा लागणार नाही यांची रोज भजन असते माझी बहीण तिकडच्या घरी जाते माहितीये का आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं पाहिजे आम्हाला शिकायचंय आम्हाला वोट व्हायचंय ते आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं आम्ही कसं शिकायचं त्यांना विरोध नाहीये ओबीसी मधून घेतो त्याला विरोध आहे त्यांना आरक्षण भेटलं भेटलं पाहिजे आम पण आमच्या ओबीसी मध्ये नाही भेटलं पाहिजे तुझ्यासोबत मराठा समाजातल्या तुझ्या मैत्रिणी पण असतात ना मग त्या कशा आहेत त्याची परिस्थिती तुमच्यासारखी म्हणजे म्हणतात अनेक आमचे देव आहेत आपण जर पाय गेलो स्टेज आमचे देव असं म्हणतात नाही म्हणजे आता कमी केलं म्हणतात जाऊ नको आमचे तिला स्टेजवर बसलेले असं करत्या शाळेमध्ये शाळेमध्ये तुमच्या मराठा मैत्रीण तुम्हाला बोलत फुल हो आम्हाला ना दुकान सुट्टी आम्हाला फुल तिकडे सोडायचं आम्हाला पैफ्याय लागायचं बसत आम्हाला बोलतच नाहीये कारण की मराठी आम्हाला बोलत नाही कारण की आपण ओबीसी म्हणून आता हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून मैत्री खराब झाली आधी तर मैत्री असेल बोलले पण एक दोन महिने पण त्या काम म्हणायच्या नाही इथं आमचे देव बसत आहे तू आंदोलन बसते तिथं तसे ते तसं नव्हतं त्या आमचे देव बसली तू मंदिरात जायचं नाही पर तिथं पडला पडता लावून घेतला देवीला देव देवा देवा आधी म्हणत नव्हते असं नाही आधी नव्हते आंदोलन आंदोलन सुरू झालं तसं मैत्री बी खराब झाली तुमची लाई सांगा तुमच्या मनापासून मैत्री नाही नाही मनापासून मला मराठीची एक पण फूर्ती नाही सारे माय ऑफिस पण आधी मैत्रीने चांगलं आधी होती आधी आम्ही चांगलं बोलत होतो देखत होतो हे जातीभेद भेद झाला का पण आता नाही आता नाही नंतर पाटील बदले होते तेव्हापासून सांग या ठिकाणी एक गोष्ट सांगतो या मुलींच्या ठीक आहे त्यांनी ज्या पद्धतीने बोलले हे त्यांनी कुठेतरी ऐकलेलं आहे मराठा समाजाबद्दलची त्यांची वक्तव्य जी केलेली आहेत त्यांचं वय फार छोटं आहे त्यांना ते कळणारं नाही मात्र त्यांनी ऐकलेलं आहे मोठ्या लोकांच्या गप्पा असतील गावातल्या गप्पा असतील त्या ऐकून त्याचं रिफ्लेक्शन या ठिकाणी होत आहे मला फक्त हे दाखवून द्यायचं आहे की या मुलींच्या मराठा समाजाच्या मैत्रिणी होत्या या आंदोलनाच्या आधी त्यांच्या सलोख्याचं वातावरण होतं मात्र आता ओबीसी आणि मराठा वाद किती खालपर्यंत पोहोचलेला आहे या सगळ्या लहान लहान चिमुकल्यांच्या या लहान मुलींच्या बोलण्यातून आपल्याला समजू शकतं